नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत डीप फेक आणि डीप न्यूडबाबत. गेल्या काही दिवसांपासून अचानक पुन्हा एकदा चर्चेत आलेला विषय म्हणजे डीप फेक. ए आयच्या मदतीने चालणारा अल्गोरिदम हा काही नवीन नाही. गेल्या अनेक वर्षांपासून हा धोका जगभरात धुमाकूळ घालतो आहे. प्रसिद्ध व्यक्ती, सेलिब्रिटी, पत्रकार यांपासून अगदी सामान्य लोकांपर्यंत अनेक जण या धोक्याच्या जाळ्यात अडकलेले आहेत. नक्की काय आहे डीप फेक आणि डीप न्यूड? डीप फेक हा अल्गोरिदम दोन हजार सतराच्या सुरुवातीला एका खाजगी कंपनीच्या एका ग्रुपकडून बनवण्यात आला. त्याच दरम्यान कॅलिफोर्निया विद्यापीठाकडून पिक्स टू पिक्स या अल्गोरिदमचा रिसर्च सुरू होता. त्यावेळी या गोष्टीचा दुरुपयोग एवढा मोठ्या प्रमाणात केला जाऊ शकतो याचा पत्ताही कोणाला नव्हता. त्यानंतरच्या काळात डीप फेक अल्गोरिदमचा वापर करून अनेक सॉफ्टवेअर्स बनवले गेले. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून यात आधी सुधारणा करण्यात आली. डीप फेकचा वापर करून केवळ चेहरा बदलणे, चेहरा किंवा शरीर छान किंवा विद्रूप करणे इत्यादी कामे सुरुवातीला केली गेली. परंतु जसे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे अस्तित्व वाढत गेले तसे हे काम अधिक सोपे आणि हुबेहूब बनू लागले. फोटोमध्ये कोणाच्याही शरीरावर कोणाचाही हुबेहूब चेहरा बसवता येऊ लागला. त्यानंतर हे प्रकार व्हिडिओबाबत घडू लागले. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने व्हिडिओमध्ये चेहरा बदलून त्यावर खरेखुरे वाटतील असे हावभाव देखील टाकता येऊ लागले आणि त्यानंतर सुरू झाला विचित्र खेळ. हे सॉफ्टवेअर्स लाखात विकले जाऊ लागले. मोठे नेते, पत्रकार, उद्योगपती आणि अनेक सेलिब्रिटी लक्ष्य करून त्यांना बदनाम करण्यात येऊ लागले. मग त्यातून हॉलिवूडच्या अभिनेत्री असू देत की विविध राष्ट्रांचे राष्ट्रपती असू देत, हे कोणीही सुटले नाहीत. यांच्या चेहऱ्याचा वापर करून वेगवेगळे वादग्रस्त विधाने करणारे व्हिडिओ तयार करण्यात आले. सुरुवातीच्या काळात डीप फेकबद्दल फारसे लोकांना माहिती नसल्यामुळे हे व्हिडिओ त्यांना खरे वाटायचे. अजूनही अनेक व्हिडिओ खरे की खोटे याबद्दल तज्ज्ञांची मदत न घेता सांगणे जरा कठीण जाते. डीप फेकचा केवळ दुरुपयोगच केला जातो असे नाही. डीप फेकचा वापर अनेक चित्रपटांमध्ये आणि जाहिरातींमध्ये करण्यात आला. काही ब्रँड्सनी तर डीप फेकच्या मदतीने मार्केटिंगसाठीही त्याचा वापर केला. डीप न्यूड. डीप फेकपेक्षा अधिक भयानक म्हणजे डीप न्यूड अल्गोरिदम. याचा वापर करून केवळ चेहरा बदलून व्हिडिओ तयार केला जात नसून थेट न्यूड व्हिडिओ बनवला जातो. दुसऱ्या एखाद्या पॉर्न व्हिडिओमध्ये कोणाचाही चेहरा लावून व्हिडिओ पुन्हा बनवला जातो. यात चेहऱ्याचे हावभाव, लिपसिंक देखील हुबेहूब करता येतात. असा एखादा व्हिडिओ बघून प्रथमदर्शनी हा व्हिडिओ खरा की खोटा हे ओळखणे जरा कठीण असते. सोशल मीडियावरील एच डी फोटोंचा वापर करून हे डीप न्यूड व्हिडिओ बनवले जातात. डीप न्यूड हा डीप फेकचाच एक भाग असल्याने यात तांत्रिकदृष्ट्या फारसा काही फरक नाही. या अल्गोरिदमचा वापर करून होणारे गुन्हे कोणते? डीप फेक आणि डीप न्यूड अल्गोरिदमचा वापर करून अनेक गुन्हे घडत आहेत. मोठे नेते, पत्रकार, सेलिब्रिटी, खेळाडू यांचे वादग्रस्त क्लिप बनवून बदनामी करणे, त्यांनी जे विधान कधी केलेच नाही अशा क्लिप बनवून ती व्हायरल करणे, महिला किंवा मुली, विशेषतः प्रसिद्ध व्यक्तिमत्व त्यांचे पॉर्न व्हिडिओ बनवून ते व्हायरल करणे, तसेच ते पॉर्न साईट्सवर टाकून त्यातून पैसेही मिळवणे. एखाद्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी किंवा ब्लॅकमेल करण्यासाठी असे व्हिडिओ सर्वसामान्य महिला आणि मुलींचे देखील बनवले जातात. आपण नक्की यावर काय काळजी घ्यायला हवी? हे खूप धक्कादायक आहे, पण विचार करा. एक सुंदर रविवार सकाळ आहे, तुम्ही मस्तपैकी तुमच्या घरी बसलेले आहात, तुमच्या घरी छान आनंदी वातावरण आहे आणि अचानक एक पार्सल येते. त्यात असतो तुमचा एक पेन ड्राईव्ह. तुम्ही किंवा तुमच्या घरातले तो पेन ड्राईव्ह सुरू करून बघतात तर त्यात असतो तुमचा एक पॉर्न व्हिडिओ. तुम्हाला माहिती आहे की त्या व्हिडिओमध्ये दिसणारे व्यक्ती तुम्ही नाहीये, पण तुमच्या घरच्यांना या गोष्टीवर लगेच विश्वास बसेल? नक्कीच नाही. या अशा डीप फेक अल्गोरिदमपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले फोटो. आपले एच डी फोटो कोणत्याही सोशल मीडिया साईटवर टाकणे टाळावे, कारण गुन्हेगारांना तुमचे फोटो फक्त आणि फक्त सोशल मीडियावरच सहजासहजी मिळू शकतात, बाकी कुठेच नाही. चेहरा एकदम स्पष्ट दिसणारे एच डी आणि एकट्याचे फोटो टाकू नयेत. ग्रुप फोटो आणि ते सुद्धा जरा कमी क्वालिटीचे असलेले टाकावे, तर डीप अल्गोरिदमला चांगले काम करता येत नाही. तसेच दुर्दैवाने असा कोणताही प्रकार तुमच्यासोबत घडल्यास घाबरून न जाता सर्वात आधी जवळच्या पोलीस स्टेशनला किंवा सायबर पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. त्वरित सायबर तज्ज्ञांची मदत घ्यावी. कोणत्याही ब्लॅकमेलिंगला बळी पडून पैसे देऊ नये आणि अशा कुठल्याही व्यक्तीला भेटायला सुद्धा जाऊ नये. धन्यवाद.